हॅलो गाईज, आम्ही चाललो आता हरणघाटच्या नदीवर. ॲक्च्युली आम्ही हरणघाटच्या नदीवर सगळे आंघोळ करायसाठी चालतात ते, पण आम्ही आता हरणघाटच्या नदीवर दगड उचलायला चाललो, ते फिश पाटमध्ये टाकासाठी. आणि लाकूड पण उचलायच्या तिकडं जेवढे मोठे उचलून आणणार आहोत आम्ही. आणि बहुत सारे पण आंघोळ पण करणार आहोत, कारण की हरणघाटची नदी फेमस आहे. आणि सोबत माझ्या राखी आहे, एकदम AC मध्ये थंडी हवा खात एकदम मस्त स्माईल देत मी चाललो फिरायला म्हणते राखी. तर राखी, कुठे चाललो आपण? ए राखी, हे हां, आपण फिरायला चाललो म्हणते, एकदम स्माईल देत आहे, तिला बहुत खुशी होते फिरण्यासाठी ते. आणि ACत बसले एकदम मस्तपैकी मधात स्मार्ट बनून चालली ते आज राखी आमचे. आणि आता गेल्यावर बघ आता राखी कशी मजा करते आता, एन्जॉय. तर चला भेटू आपण आता हरणघाटच्या नदीवर. थोडासा 10 किलोमीटरचा प्रवास करणार आहोत, आपण पोहोचणार आहोत. एकदम आमची राखी स्माईल देत आहे, मी चाललो म्हणते फिरायला, मला फिरायला मस्त आवडते म्हणते ते. हे इकडं बाहेर बी पाहिजे ते आरशातून. हे आमच्या बोरचांदलीची नदी आता नवीन नवीनच पूल बनत आहे, याचं उद्घाटन पण व्हायचं आहे, सध्या काम चालू आहे. आणि हा आमचा छोटा पूल, याला पावसाळ्यात भरपूर पाणी येते. हरणघाटच्या जवळ पोहोचलो आहे, हा चांदापूरच्या जवळपास आलो आम्ही आता. आणि इकडं नाश्ता करण्याची बहुत इच्छा होती. नाश्ता एकदम फेमस आहे तो वडा त्या आजीकडचा, आणि मट्टा पण मस्त भेटते त्यांच्याकडं. पण आता थोडंसं कसं जेवण नाही झालं, आता मग आंघोळ झाल्यावर दाबणार आम्ही तिकडून वडा जाऊन खाणार आहोत मस्तपैकी. आणि मस्त मोसम आहे आमच्या गाडीतला, थंडा थंडा. बाहेर गेल्यावर बहुत वाट लागणार आहे आमची आता. तर हे AC बीसीत बसणं बेकार आहे बरं, पण आता पाहू, आता जा लागलं नदीत बसायला लागलं. हरणघाटच्या नदीवर पोहोचलो आहे आता. आता इकडून जातो आम्ही हरणघाटच्या नदीकडे. आपला कार्तिक महाराज स्वामींचा मंदिर आहे, ते सध्या आता मार्कंडाच्या मंदिर होण्यासाठी ते उपोषण करत आहेत. एक चांगली बाब आहे. इकडून आम्ही आता चाललो इकडे नदीवर मस्तपैकी फिरण्यासाठी. हा असा रस्ता आहे इकडचा. झाड. बघ आता आम्ही हरणघाटच्या नदीवर पोहोचलो. आता जाणार आहे नदीमध्ये, पण इकडे वरती नाही का पाणी जाण्याचं हे आहे, ते पण पाहून येतो मी. खूप भयानक आहे. इकडं हरणघाट उपसा सिंचन योजना आहे, हा सगळ्यात मोठा आहे. इकडून खूप साऱ्या गावांना पाणी जात असते, मूलपर्यंत, इकडून सावली, असा वेगळा वेगळा आहे ना. इथं खूप मोठा जो गड्डा आहे तो एकदम भयानक आहे, पाहिलं तर भीतीच वाटते. आणि इथून सगळे मोवार उठून बसले इकडे असे.
इथून सगळं पाणी सप्लाय होते. आपण पाहू शकता खाली खूप मोठा हा असा गड्डा आहे. इथून सगळं पाणी येत असतं नदीतून. आणि आपला हरणघाटचा पूल. आम्ही नदीत पोहोचलो. आता आम्ही आलो दगड उचलण्यासाठी. आता हे इथले दगड उचलू, त्याच्यात काड्या पण बघू. आणि हे आपला हरणघाटचा पूल. मस्त आंघोळ पण करणार आहोत आम्ही इकडे, एन्जॉय करणार आहे इथे. मजा येते. ए पोट्टे हो, यावे आंघोळ करायला इकडं. बक्क बक्क मस्त नदी आहे एक नंबर. पाणी बी आहे. पाण्याची बाटल बी सोबत आणलो आम्ही आता. पण थोडंसं सांभाळून बरं, पाणी बी कमी असल्यामुळे काही हरकत नाही, पण पुरं सांभाळून. आता मार्कंडा येतं, आपल्या मार्कंड्याला बी जायचं आहे. पायदल पायदल यावेळी पायदल जायचा विचार केला आम्ही मार्कंड्यापर्यंत सकाळी उठून. आणि त्याच्या आधीच आंघोळ करणार आहोत एक दिवस इकडं नदीत आज आंघोळ करून. बहुतच आवडते मला फिरायसाठी इकडं तिकडं. हा माझा मित्र बी तसाच होतो, घेऊनच उचलते मला, कुठेही नेते. खदाड आहे. आणि आता आम्ही पाहणार आहोत दगडं. पण नदीत आहे. एक चुंगडी भेटली, त्याच्यात ते निशाचा केसाला लावायचा ते काढावाला हे आहे. आणि याच्यावर बजरंग किराणा चामोर्शी लिहिलं आहे. यांनी हे नदीत आणून फेकला. एवढं मोठी चुंगडी आपण आता पकडा, म्हणजे हे प्लास्टिक आहे, माझ्या मागं बघू शकता. म्हणजे आपण कुठं पण टाकतो, आपल्याकडे घंटागाड्या येतात ना, तिथे टाकायला पाहिजे. म्हणजे आपण कुठं अस्वच्छता केली पाहिजे. एवढ्या लांब आणून टाकलं आहे त्यांनी ते, त्यांचे म्हणजे त्यांची आहे हे मला कन्फर्म माहीत नाही, पण त्या चुंगडीवर जे नाव आहे ते बजरंग किराणा चामोर्शी असं आहे. कृपा करून असं करू नका, जाळून टाका, नदीत आणून टाकू नका. शेवटी आपण त्या नदीतलाच पाणी पितो, सगळीकडे हा पाणी जात असतो. आणि शेवटी आपण तिथं आंघोळ करतो, आपण <clears throat> अस्थि विसर्जन करण्यासाठी येतो, गंगा म्हणून आपण पुजतो. तर ह्या गोष्टी पण आपण लक्षात घेतल्या पाहिजे. सध्या मी आता हरणघाटच्या नदीत आहे. थोडंसं इकडचं पण बघण्यासाठी आलो. छान आहे नदी, एकदम मस्त आहे. आपण पवित्र मानतो, इथे येऊन आंघोळ करतो महाशिवरात्रीला, पण हिला पण स्वच्छ ठेवलं पाहिजे. तर हरणघाटचा जो पूल आहे इकडचा तो स्वच्छ आहे, पण कुठे कुठे प्लास्टिक ज्या ते तुम्ही टाकलं आहे याचा मी पहिल्यांदा निषेध करतो, कारण की आपल्याला पर्यावरण वाचवायचं आहे, नदी वाचवली पाहिजे. त्यासाठी खूप जण मोठा मोठा संघर्ष तिकडे करतात, यमुना वाचली पाहिजे, असं सगळं चालू आहे. तर आपली हरणघाटची नदी पण चांगली, अजून आपण पाण्यासाठी येतो इथं, अस्थि विसर्जन करण्यासाठी मार्कंडाला जातो, पण त्यासाठी पण आपण त्यात पण एक विचार केला पाहिजे आपण.
फार वाट लागली फिरून फिरून, काय भेटलं नाही. दगड थोडेफारच भेटले, लाकूड एक भेटला. पण हे एवढी मोठी नदी आहे, तिथपर्यंत जाऊन आलो आपण. आंघोळ करण्याचा मन झाला पण आंघोळ पण नाही केली. पण आता समोर इकडं आंघोळ करणार आहे तिथं आणि मस्त पाणी बी आहे तिथं आणि बरं वाटलं. पण थकून येते, थकवा येते. एवढं चाललं नाही पण होत नाही एवढं नदीत, जसं रोडनं चालणं होते तसं. आणि दगडं जमा केल्या थोडेफार, जास्त नाही भेटले. आणि आता आंघोळ बिंघोळ करतो मस्तपैकी. दमून फिरून गेलो इकडं आणि हे चुंगडीवर एवढे दगडं आणले आम्ही आता. आणि हे आता फिश पंपमध्ये टाकणार आहे. आणि आता इकडं मस्त आंघोळ करणार, आता आस्वाद घेणार आता, कारण की खूप घाम फुटला आहे. आणि नदीत पोहण्याचा आनंद खूप मस्त आहे, एकदम वेगळाच असतो. तर आता आम्ही जाणार आहे, रॉकी पण येणार आहे सोबत. रॉकी ये, चल ये. आता आम्ही सगळे मिळून इकडे आंघोळ करणार आहे.
इकडं नाही येत. इथं जास्त मग.
मस्त पाण्यात पोहण्याची मजा येते. छान पाणी आहे, एकदम वाहतं पाणी आहे. आणि थोडा स्विमिंग पूल न जाता पाण्यातच पोहलं पाहिजे एकदम मस्तपैकी. आणि फुल एन्जॉय होते याच्यात, आंघोळ पण होते मस्त. पण मस्त्या भरपूर आहे याच्यामध्ये. मस्त आंघोळ केली, तिला पोहणं येत नाही पण तिने पोहणं शिकलं आहे आज. आणि आता मस्त अंग झटकत आहे ती. सगळं आणलं, आता गाडीजवळ पण आलो. आता घराकडे परतीचा प्रवास. खूप दमलो आता. आता नाश्ता करणार आम्ही, थोडासा काहीतरी खाणार, नंतरच मग घराकडे जाणार. राखीची मग मस्त आंघोळ झाली ते एकदम थंडगार. पण आता आम्हाला एसीत बसल्याशिवाय होणारच नाही, कारण की थंड पाण्यात आम्ही बसलो होतो. आता निघणार आता आम्ही घराकडे.
म्हणजे एवढ्या एवढ्याच राहते.
हरणघाटच्या नदीतून जे दगड आणले त्यांची वॉशिंग केली पूर्ण. त्याच्यानंतर मी माझ्या घरच्या फिशपॉटमध्ये टाकलं आणि एकदम मस्त त्याला चिला फुटला, त्यांचा चारा पण बनत आहे. जे लाकडं भेटले त्यांना पण मी पाण्यात एक टाकला आहे, बाकीचं साईडला टाकलेला आहे. आणि अशा पद्धतीने माझा घरचा फिश पॉट एकदम मस्त स्वच्छ आणि सुंदर. बाकी दगडाचं डेकोरेशन मी घराच्या समोर केलं आहे कुंड्यांसाठी. अजून खूप सारे दगड आणायचे आहेत, वेगळे वेगळे लाकडं आहेत. बाकी लाकूड मी तर ठेवले आहेत तथागत गौतम बुद्धाच्या साईडला पण पाहू शकता. अशा पद्धतीने हे सगळं नॅचरली शोपीस आणि अंदरचा या माझ्या फिश पॉटमधलं सगळं ते नॅचरली सगळं मी अंदर त्यांना बनवलं आहे का वाटलं नाही पाहिजे की आपण कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आहे, पण हे सगळं नॅचरली एकदम मस्त ते मजा घेतात. आणि माझ्याकडे लगभग 30 फिश आहेत. सगळ्यात आवडती माझी ही मोठी फिश मी आत्ताच तिला चंद्रपूरहून आणली आणि बाकीचे आपण आहेत आणि सगळे जिवंत आहेत. त्यांची योग्य रोज काळजी, चारा आणि पाण्याचं फिल्टर हे लावलेलं आहे त्यांच्यासाठी. आणि अशा पद्धतीने माझ्याकडे 30 फिश आजही जिवंत आहेत.